या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात अत्यंत खळबळजनक बातमी.
सोलापुरातील श्री गणेश flat owners cooperative housing सोसायटीमध्ये राहणाऱ्या जागा मालकांना बिल्डर आणि सोसायटी चेअरमन यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आजतागायत जागेचा सातबारा दिलेला नाही. हा वाद न्यायप्रविष्ट आहे. आता सोसायटीचा पुनर्विकास करण्याचा घाट घातला जात आहे. पुनर्विकासाला आमचा विरोध असून इमारत पाडकाम आणि बांधकामास परवानगी देऊ नये अशी मागणी सोसायटीतील फ्लॅटधारकांनी महानगरपालिका आयुक्तांच्या जनता दरबारामध्ये केली आहे. होटगी रोडवरील श्री गणेश flat owners cooperative housing society अर्थातच सुरवसे अपार्टमेंट येथील सदनिका सभासदांच्या मालकीच्या आहेत. या सोसायटीच्या चेअरमन, पदाधिकारी आणि संचालक मंडळाकडून सभासदांना विश्वासात कधीही न घेता सोसायटीचा पुनर्विकास करण्याची चर्चा आणि बतावणी करून बिल्डरसोबत करार करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सभासदांना बळजबरीनं त्यांचे फ्लॅट रिकामे करण्यास भाग पाडलं जात आहे. ही पुनर्विकास प्रक्रिया संशयित, नियमबाह्य आणि वादग्रस्त आहे. नियमाप्रमाणे जमिनीचा मालकी हक्क सोसायटीकडे नसताना त्याचा पुनर्विकास होऊच शकत नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सोसायटीची स्थापना झाली. या मिळकतीचा सातबारा सोसायटीचे मूळ बिल्डर दत्तात्रय सखाराम सुरवसे यांच्या नावे असून जमिनीचा मालकी हक्क साठेखत करून सोसायटी धारकांना दिलेला नाही. संचालक मंडळ सुद्धा जागा सोसायटीच्या नावे करून घेण्यासाठी आता जाणून बुजून टाळाटाळ करत आहे. या बिल्डिंगचा आता पाडकाम झाल्यानंतर जमिनीचे मूळ मालक दत्तात्रय सुरवसे हे वाद निर्माण करून जमीन हडप करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सोसायटीचे चेअरमन सोमनाथ सोलापुरे, पदाधिकारी आणि संचालक मंडळ हे बिल्डर बरोबर हातमिळवणी करून सभासदांना सदनिका सोडण्यास भाग पाडत आहेत. संगनमतानं सोसायटीची जागा आता हडपण्यासाठी पुनर्विकासाचा घाट घातला जातोय अशी तक्रार सोसायटीच्या सभासदांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.